नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमधून मी ज्ञानेश्वर बकाल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळ बाजरी लागवडी संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. यामध्ये व्हरायटी कोणती घ्यायची, लागवड कशी करायची, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहे. त्यासाठी अगोदर व्हिडिओला लाईक करा. ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही सं केलेलं अशा शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणावीस फेब्रुवारी आणि आता इथून पुढं ज्या शेतकऱ्यांना बाजरीची लागवड करायची तर अशा शेतकऱ्यांनी कोणती व्हरायटी निवडायला पाहिजे, लागवड कशा अंतरावर करायला पाहिजे, खत व्यवस्थापन काय करायला पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता माझ्या पाठीमागं तुम्ही जो हा प्लॉट बघताय तर हा प्लॉट लागवड करून मी साधारणतः एक महिना झालेला आहे आणि मी लागवडीसाठी टाटाचा अठ्याहत्तर बहात्तर आणि पायोनियरचा शहाऐंशी एम चौऱ्याहत्तर ह्या दोन व्हरायटी निवडलेल्या आहे. उन्हाळ बाजरी लागवडीसाठी सर्वोत्तम व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, चवीला पण चांगलं आहे आणि उत्पादनाला पण एकदम नंबर एक आहे. तर ह्या व्हरायटी तुम्ही आता लागवडीसाठी निवडू शकता. आता लागवड केलेली जी बाजरी, ज्या शेतकऱ्यांना आता लागवड करायची तर अशा शेतकऱ्यांची बाजरी साधारणतः पंधरा मेपर्यंत काढण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांना पाणी असेल असे शेतकरी आता बाजरीची लागवड करू शकतात. मी सांगितलेल्या व्हरायटी तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आता लागवड कशी करायची. तर ज्या शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे असे शेतकरी तिफणीच्या साहाय्याने बाजरीची पेरणी करू शकतात किंवा मग सरीवरती टोकन पद्धतीने बाजरीची लागवड करू शकतात. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहे परंतु बाजरीची लागवड करायची तर असे शेतकरी ठिबकवर बाजरीची लागवड करू शकतात, जसं मी केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर ठिबकवर लागवड कशी करायची, तर तीन तीन फुटावर आपल्याला लॅटरल आथरून घ्यायचे आहे आणि लॅटरलच्या दोन्ही बाजूंना आपल्याला टोकन पद्धतीने बाजरीची लागवड करायची आहे. तर यामध्ये खत व्यवस्थापन काय करायचं आहे, तर खत व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा किंवा दहा सव्वीस सव्वीस प्रति एकरी एक बॅग अशा प्रमाणामध्ये खत व्यवस्थापन आपल्याला लागवडीवेळी करून घ्यायचे. त्यानंतर बाजरीची उगवण झाल्यानंतर साधारणतः वीस पंचवीस दिवसानंतर आपल्याला परत एकदा बाजरीला खत व्यवस्थापन करायचं आहे. यामध्ये आपल्याला केवळ युरियाचा डोस द्यायचा शेतकरी मित्रांनो, एकरी एक बॅग अशा प्रमाणामध्ये. सोबत आपल्याला डवरणी करून घ्यायची आहे, खुरपणी करून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर जर बाजरीवरती कुठं आळाई दिसत असेल शेतकरी मित्रांनो आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला जर आढळत असेल बाजरी पिकावरती तर त्यासाठी आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. जशी मी बाजरीवरती माझ्या फवारणी करून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला वीस लिटरच्या पंपसाठी इमामॅक्टिन घ्यायचं आहे वीस ग्रॅम आणि सोबतच आपल्याला एम पंचेचाळीस घ्यायचं आहे, जे बुरशीनाशक आहे करपा रोगासाठी. एम पंचेचाळीस घ्यायचं आहे आपल्याला तीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपसाठी. आणि बाजरीला समप्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे वाढ व्हावी त्यासाठी आपल्याला एकोणावीस एकोणावीस हे पण फवारणीमध्ये घ्यायचं आहे, प्रति वीस लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता ठिबकवर ज्या शेतकऱ्यांनी बाजरीची लागवड केलेली आहे तर असे शेतकरी ठिबकद्वारेच खत व्यवस्थापन यानंतर करू शकतात. त्यामध्ये आपल्याला युरियाऐवजी एकोणावीस एकोणावीस हे घ्यायचे, एकरी पाच किलो अशा प्रमाणामध्ये आपल्याला बाजरी उगवण झाल्याच्यानंतर साधारणतः पंचवीस दिवसानं बाजरीला ठिबकद्वारे तुम्ही देऊ शकता शेतकरी मित्रांनो.
तर अशा प्रकारे बाजरीचं व्यवस्थापन करून उन्हाळ बाजरीमध्ये तुम्ही चांगलं उत्पन्न मिळवू शकतात. बाजरीला भाव पण चांगला आहे आताच्या काळामध्ये, साधारणतः साडेतीन हजारापर्यंत बाजरी आज मार्केटला विकते शेतकरी मित्रांनो. तर असं नियोजन करून तुम्ही बाजरीचं विक्रमी उत्पादन घेऊ शकता, ज्यामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं आहे, व्हरायटी सांगितलेली आहे, लागवड कशी करायची ते सांगितलेलं आहे. सेम प्रमाणात तुम्ही नियोजन करून बाजरीचं चांगलं उत्पन्न घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणखी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजेच संभावित येणारे जे माझे नवनवीन व्हिडिओज आहे शेती संबंधित त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार.